हो ग्रामीण पोलीस स्टेशन च पीए आणि काय कर्मचाऱ्यांना गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात खूप वर्षापासून बनवतात तिथलं एक माणसं मोठ्या आमचं प्रत्येकाला खूप लोकांना पुरवतात अशी गोपनीय माहिती प्राप्त झालं होत्या गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या त्या पंटरने ही वेपन घेण्याचं कारण सांगू म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीतमधलं फक्त एक ब्रिज आहे शंभर दीडशे मीटरचं तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे ब्रिजच्या पलीकडं आपलं हद्दीत आलं होतं आणि ते बोलून घेतलं की त्या माणसं इथं आलं आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता त्यांना धर हात धरलेले अपहरण केलं त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं अचानक पलीकडचं ते समाजाचं शंभर दीडशे लोक अचानकपणे आपला पोलीस स्टाफ जवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉकपैकी कोणतरी एक बुलेट दो एक दोन बुलेट हवेत फायर केलं आपलं पोलिस स्टाफ तिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं त्याच्यानंतर ते, ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबल त्या गावांमध्ये घेऊन गेलो होत आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी तिथल्या एस पी वगैरे आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोचलं आणि सु ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपला ताब्यात आपल्याकडे आलेलं आहे त्यांना काही विशेष जखम्या वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे आणि जटापटीमध्ये आपला एक अधिकारी खाली पडलं होता आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत थोडा जखमा दिसत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काही कोणाला काही मोठा काही जत्न झालेला नाही आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स ते आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे ते आमच्या ताब्यात आहे त्याला अटक केलेलं आहे आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे त्याच्यामधलं अटेम्प्ट मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेला आरोपींचा म्हणजे ही आद आपली नाहीये मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या बोललेल्या आरोपी नाटक करण्याचा प्रयत्न करणार सर कि किती किती कर्मचाऱ्यांना अपहरण झालं होतं किती कर्मचाऱ्यांना आपण सोडून आणलेलं आहे एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होतं आणि ते तिथलं जे गावाचा लीडर्स असतील सरपंच हे लोक म्हणजे कंटिन्युअस संपर्कातच होता आपल्यासोबत म्हणजे त्यांनी तिथला पोलीस जे लोकल पोलीस आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला पोहोचले होतं ते पोहोचल्याबरोबर म्हणजे आपल्याला आपलं आपल्याकडे येऊन दिलं जाईल सर किती कर्मचारी या ठिकाणी गंभीर जखमी आहेत का गंभीर असं म्हणता येत नाहीये म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेलं आहे म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज केलं एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसतंय एक्सरे वगैरे ही एक गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजेल सर असं एक सांगितलं जातं की या कॉन्स्टेबलला जे अपहरण केलेलं होतं त्याच्या बदल्यात आरोपीला सोडण्यात द्यावा अशी मागणी होती त्याची त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपल्यापर्यंत आलेला आहे म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता आरोपी आथा आपला आता आपला ताब्यात आहे त्यांना अटक करण्यात आली याची सराईत गुन्हेगार आहे सर जो आरोपी पकडला आहे त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा दाखल शोधावं लागेल मला बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी वर्षापासून हेच काम करते असं माहित इथला बंदुकांचा जो काही गावठी कट्ट्यांचा जो काही व्यवसाय अनेक वर्षांपासून आजपर्यंत त्याला थांबण्यात पोलिसांना यश आलं आणि असं पाहायला मिळते की खूप कारवाई होता पण प्रत्यक्ष काम कधी थांबलेलं मागशी वर्षी एकूण अडसष्ट कारवाई केली होत्या की सर्व त्या अक्षष्ट जवळपास शंभर देशी कट्टा पकडल्या होत्या सर्व कारवाई उमरठी गावातलाच आरोपींचंच होते आणि यावर्षी देखील माझा महिन्याभरात आम्ही पाच सहा गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातलं देखील म्हणजे जे देशी कट्टा जवळपास बारा आम्ही पकडलेला आहे आता महिन्याभरात आणि सर्व कार कारवाई आमचं नेहमी चालू आहे आणि नेमकं ही गाव आपल्या हद्दीत नाही आहे